सध्या आंब्याचा सीझन सुरू आहे. आंबा असा शब्द उच्चारला तरी आपल्या डोळ्यासमोर गोड, रसाळ, पिवळसर, केशरी रंगाचा आंबा दिसायला लागतो. बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे आंबे देखील आलेत. आपण आंबे खरेदी करायला गेलो तर जास्तीत जास्त आंब्याची किंमत किती असेल? 500 रुपये, 1000 रुपये, 5000 आणि जास्तीत जास्त 10,000, बरोबर ना? पण याशिवायही जगात सर्वात महागडा आंबा आहे. कोणता आहे हा आंबा माहीत आहे का? सांगते. जगातील सर्वात महाग आंबा भारतातील नाही तर तो जपानमधील आहे आणि तो भारतातही पिकवला जातो. Miyazaki असं आंब्याचं नाव आहे. तुम्ही म्हणाल असलं कसलं नाव? बरं, नावाचं जाऊ द्या, या आंब्याची इंटरेस्टिंग गोष्ट आहे त्याची किंमत. या आंब्याची किंमत जर गेस कराल तर नक्कीच तुमचा अंदाज चुकेल आणि या आंब्याची किंमत ऐकाल तर नक्कीच अवाक व्हाल. किंमत जाणून घ्यायची आहे ना, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जगातील सर्वात महागड्या Miyazaki या आंब्याला आंतरराष्ट्रीय बाजारात प्रचंड मागणी असून वेगळी चव आणि मूल्यामुळे त्याला चांगलाच भाव आहे. हा आंबा तब्बल 2.5 ते 3 लाख रुपये किलोने विकला जातो.
हा आंबा जपान येथील Miyazaki शहरांमध्ये उत्पादित केला जातो Miyazaki
व त्यामुळे त्याला आंबा हे नाव पडले. Miyazaki आंबा आता जपान व्यतिरिक्त थायलंड, फिलिपाईन्स, बांगलादेश व भारतामध्ये देखील या आंब्याची लागवड केली जाते.
Miyazaki या जातीच्या आंब्याच्या लागवडीसाठी उष्ण आणि सूर्यप्रकाश असणारे हवामान अनुकूल असते. Miyazaki आंबा जपानमध्ये तयोनो टोमागो या नावानेही ओळखला जातो.
हे आंबे पिकल्यावर जांभळे आणि लाल दिसतात. या आंब्याची चव अतिशय गोड आणि स्वादिष्ट असते. तुम्ही विचार कराल एवढा महागडा आंबा कोण कशाला विकत घेईल, म्हणजेच हा एक आंबा 10,000 रुपयांना मिळतो. पण असे अनेक लोक आहेत जे हे आंबे विकत घेतात. या आंब्याचे वजन 350 ग्रॅम एवढे आहे. त्याचप्रमाणे त्यात साखरेचे प्रमाण 15% पेक्षा कमी आहे. या आंब्याची शेती करणारे शेतकरी या आंब्याच्या झाडाची सुरक्षा करतात. महत्त्वाची बाब म्हणजे हे आंबे बाजारात विकले जात नाहीत, त्याचा लिलाव केला जातो. भारतातील रायपूर आणि सिलिगुड येथे झालेल्या आंबा महोत्सवात आंबा प्रदर्शनात ठेवण्यात आला होता.
Miyazaki
तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.